लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशाचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या अवमान प्रकरणी congress पक्षाचे नेते खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास भाजपतर्फे जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. माफी मांगो, माफी मांगो, राहुल गांधी, कल्याण बॅनर्जी माफी मांगो, धिक्कार असो, भारत माता की जय अशी घोषणा यावेळी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली.
धिक्कार असो, धिक्कार राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या कल्याण बॅनर्जीचा करायचं काय? माफी.
संसद भवनाच्या पायऱ्यांवर तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपती धनखड यांच्या व्यंगत्वाची नक्कल करून अवमान केला. यावेळी उपस्थित असलेले राहुल गांधी हे या नकलेवर हसून दाद देत होते आणि याच घटनेचा निषेध करण्याऐवजी राहुल गांधी घटनेचे मोबाईलमध्ये चित्रीकरण करत होते. या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटलेले असून आज नाशिकमध्ये भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रविवार कारंजा परिसरात निषेधार्थ आंदोलन केलेलं आहे. संविधानिक पदाचा अपमान करणाऱ्या कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या पुतळ्याला जोडे मारत निदर्शनं केलेले आहेत. दरम्यान यावेळी भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत बच्छाव आणि प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या नेतृत्वात हे निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काशीनाथ शिलेदार, सुनील केदार, ॲडव्होकेट श्याम बडोदे, वसंत उशीर, अमित घुगे, अनिल भालेराव, सुजाता करजगीकर, पवन भगुरकर, अविनाश पाटील आदींसह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.